नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर आपण काल बघितलंच आहे बिग बॉस मराठी सीझन 5चा जो विनर ठरला आहे तो म्हणजे सुरज चव्हाण. मराठी मातीतला एकदम कष्टाळू प्रामाणिक मुलगा हा या सीझनचा विनर ठरला आणि या संधीचा फायदा घेऊन केदार शिंदे यांनी त्याला एक फिल्म ऑफर केली. ऑफर केली म्हणण्यापेक्षा डायरेक्ट त्याला फिल्म तयार करतो मी आणि तू माझ्या फिल्मचा हिरो असणार हे डिक्लेअर केलं. त्यांनी त्यावेळेस सांगितलं की आता मी नवीन नवीन फिल्म करतोय जिओ स्टुडिओसोबत. त्या फिल्मचं नाव आहे झापूक झुपूक आणि त्याचा लीड रोलमध्ये असणार आहे सूरज. हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तो जिंकल्यानंतर सगळीकडून त्याला अभिनंदनचा वर्षाव झाला. त्याचवेळी एका मराठी अभिनेत्याने त्याच्या इंस्टाग्रामवर एक पोस्ट केली आणि ती पोस्ट एक मनाला भिडणारी आहे. त्या पोस्टमधून आपल्याला कळतं की किती स्ट्रगल आहे सिनेमा इंडस्ट्रीमध्ये. म्हणजे एका अभिनेत्याला किंवा अभिनेत्रीला तिचं नाव किंवा त्याचं नाव कमवणं एवढं सोपं नाही, खूप स्ट्रगल करावं लागतं आहे. आणि तो अभिनेता आहे कपिल होनराव. कपिल होनराव यांना आपण सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेत मल्हारच्या भूमिकेत बघितलं आहे. तर त्या अभिनेत्याने एक पोस्ट केली त्याच्या इंस्टाग्रामवर. त्याने काय लिहिलं आपण ते वाचूया. तर कपिल होनराव यांनी काय पोस्ट केली ते आपण ती वाचूया. बघा, त्यांनी लिहिलं होतं 10 वर्ष प्रायोगिक थिएटर, 3.5 वर्ष टॉपची सिरियल करून, म्हणजे ही सिरियल ती सुख म्हणजे नक्की काय असतं ते, स्वतःला अभिनेता म्हणून सिद्ध करून 6 पॅक ॲप बनवले, अभिनयावर काम केलं, इतके रोज ऑडिशन देतोय, एक लीडचा ऑडिशन क्रॅक होत नाही, पण हा झापूक झुपूक बोलून #बिग बॉसची ट्रॉफी आणि लीड फिल्म घेऊन गेला राव. पुढे त्यांनी हसण्याच्या इमोजीस टाकल्या बघा. अभिनंदन सूरज, झापूक झुपूक शुभेच्छा, गोलीगत शुभेच्छा भावा, खूप पुढे जा. आता त्यांनी खेळाडूवृत्तीने त्यांना सूरजला एक अभिनंदन केलं, पण या पोस्टमध्ये आपल्याला कळतं आहे किती स्ट्रगल त्यांच्या आयुष्यात झाला आहे. 10 वर्ष थिएटर केल्यानंतर जवळपास 3.5 वर्ष म्हणजे जवळपास 15 वर्ष त्यांनी आयुष्याची ॲक्टिंगमध्ये घालून त्यांना एक लीड रोलचं फिल्म मिळत नाही आहे. खूपच विदारक सत्य आहे किंवा विदारक दृश्य आहे हे मराठी फिल्म इंडस्ट्री, मराठी म्हणण्यापेक्षा कुठल्याही फिल्म इंडस्ट्रीमधलं. देव करो त्यांच्या कामाचा चीज हो, त्यांना छानशी फिल्म मिळो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना मी करतो आणि हा व्हिडिओ तुम्ही थांबवतो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.